नमस्कार सर्वांचे आपलं खानापूरमध्ये स्वागत. वकिलाच्या खुन्यावर कारवाईसाठी वकिलांचे कामकाज बंद आंदोलन. खानापूर बार असोसिएशनतर्फे तहसीलदारांना निवेदन. विजापूर येथील वकिलाची निर्घृण हत्या करण्यात आल्याची घटना काही दिवसापूर्वी उघडकीस आली आहे. त्यामुळे हत्येचा निषेध आणि आरोपीच्या विरोधात कठोर कारवाईच्या मागणीसाठी वकील संघटनेचे अध्यक्ष ईश्वर घाडी यांच्या नेतृत्वाखाली खानापूर बार असोसिएशनतर्फे आज मंगळवार दिनांक तेरा ऑगस्ट रोजी कामकाज बंद आंदोलन करून निषेध व्यक्त करण्यात आला. यानंतर खानापूरच्या तहसीलदार कार्यालयात जाऊन निवेदन देण्यात आले. निवेदनाचा स्वीकार डेप्युटी तहसीलदार प्रकाश कट्टीमनी यांनी केले. निवेदनात म्हटले आहे की, विजापूर येथील वकील रवी मेलिनकेरी यांच्या अंगावर कार घालून त्यांची हत्या करण्यात आली आहे. त्यामुळे खानापूर बार असोसिएशनने त्यांचा निषेध नोंदविला आहे. अत्यंत गंभीर स्वरूपाची ही घटना आहे. यामुळे पोलिसांनी याची गंभीर दखल घ्यावी व आरोपीच्या विरोधात कारवाई हाती घेण्यात यावी अशी मागणी केली आहे. तसेच वकिलावर होणारे हल्ले निश्चित गंभीर स्वरूपाचे आहेत. त्यामुळे वकिलांना संरक्षण देऊन यासाठीचा सुरक्षा कायदा करण्यात यावा असेही निवेदनात म्हटले आहे. यावेळी वकील संघटनेचे अध्यक्ष ईश्वर घाडी बोलताना म्हणाले की,
आज खानापूर वकील संघटनेच्या वतीनं परवा जे काय सिनियर ॲडव्होकेट रवी मेलनकर यांच्या मर्डर झाला, त्या संदर्भात आम्ही तहसीलदारच्या मार्फत सरकारला निदर्शनाला आणण्यासाठी आम्ही आज निवेदन देत आहोत.
ವಿಜಯಪುರ ಮೇಲಿನಕೆರೆ
उद्देश एकच की आम्ही वकील बांधव पक्षकारांना न्याय देण्यासाठी आपण आलेलो असतो, पण जो न्याय मिळवून देणारा वकिलावरतीच असे जर हल्ले झाले तर आम्ही कोर्टला कसं जायचं बरं, हा आमच्याकडे यक्ष प्रश्न आहे. अन्यथा आम्ही वकिलाने असं ठरवले आहे, जर कोर्टला जाता येताना जर वकिलावरती हल्ले आणि मर्डर होत असतील तर आम्हाला सुद्धा गन प्रोटेक्शन घेऊन आम्हाला कोर्टाला यावं लागेल, अशी अगदी गंभीर परिस्थिती आहे. तेव्हा आम्ही विनंती करतो की पत्रकारांच्या माध्यमातून की वकिलांच्यावरती हल्ले तात्काळ थांबायला पाहिजे, अन्यथा आम्ही राज्यभर हे होराटा आणि याच्याबद्दल आम्ही क्रांती केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. धन्यवाद. ಇವತ್ತು ಖಾನಾಪುರ ನ್ಯಾಯವಾದಿ ಸಂಘ ಪರವಾಗಿ ಈ ತಹಸೀಲ್ದಾರ್ ಮೂಲಕ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ಮನವಿ ಕಳಿಸ್ಬೇಕಂದ್ರೆ ನಾವು ಬಂದಿದ್ದೇವೆ. ಇಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ನಿರ್ದಂತ ಹಿರಿಯ ಮತ್ತು ಕಿರಿಯ ವಕೀಲರು ಮತ್ತು ಪತ್ರಕಾರ ಬಾಂಧವರೇ, ಈಗ ವಿಜಯಪುರದಲ್ಲಿ ಎರಡು ದಿವಸದಿಂದ ಒಂದು ರವಿ ನೆಲನಕೆರೆ ಅವ್ರಿಗೆ ಮರ್ಡರ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ, ಕೊಲೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ.
ಮೇಲಿನಕೆರೆ.
ಅದಕ್ಕೆ ವಕೀಲರು ಆಗಲಿ ಮತ್ತು ಡಾಕ್ಟರ್ಸ್ ಆಗಲಿ ಪತ್ರಕಾರ ಆಗಲಿ ಇವ್ರ ಮೇಲೆ ಮ್ಯಾಲಿನ ಮ್ಯಾಲ್ ಮ್ಯಾಲಿನ ಮೇಲೆ ಹಲ್ಲೆ ಮಾಡೋದು, ಮರ್ಡರ್ ಮಾಡೋದು ಇಂಥ ಸಮಾಜದಲ್ಲಿ ಬಹಳ ವಿಚಿತ್ರ ಪರಿಸ್ಥಿತಿ ನಡ್ತಿದ್ರಿ. ಯಾಕಂದ್ರೆ ಈಗ ವಕೀಲರ ಕೆಲಸ ಅಂದ್ರೆ ಬರೀ ಪಕ್ಷಗಾರಿಗೆ ನ್ಯಾಯ ಕೊಡೋದು ಮತ್ತು ವಕೀಲ ತಮ್ಮ ವೃತ್ತಿ ಬಿಟ್ಟು ನಾವು ಏನು ಮಾಡೋದಿಲ್ಲ. ಆದ್ರೂ ಒಂದು ಕೈಯಾಗ ಕಾನೂನು ತಗೊಂಡ ಲಾಸ್ಟ್ ಮೊಮೆಂಟ್ ಅಂದ್ರೆ ಲಾಸ್ಟ್ ರಿಸಾಲ್ಟ್ ಮರ್ಡರ್ ಮಾಡುವಂತ ಪ್ರಸಂಗ ಬರ್ತಾ ಇದೆ. ಮ್ಯಾಲಿನ ಮ್ಯಾಲ್ ಮ್ಯಾಲಿನ ಮೇಲೆ ನೀವು ಎಷ್ಟೋ ಚಳವಳಿ ಮಾಡಿದ್ರೆ ಕರ್ನಾಟಕ ಸರ್ಕಾರ ಜನಪ್ರಿಯ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಗಳಾದ ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯ ಸಾಹೇಬರು ಅದು advocate protection ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಆದ್ರೂ ಆ ಕಾನೂನ್ಗೆ ಒಟ್ಟ ನಿಷ್ಕಾಳಜಿ ಮಾಡಿಕೊಂಡು ಜನರ ಒಳಗೆ ತಿಳುವಳಿಕೆ ಒಟ್ಟು ಬಂದಿಲ್ಲ. ಅದಕ್ಕೆ ಈಗ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಬಂದಿತ್ರಿ. ಈಗ ಎಲ್ಲಾರು ವಕೀಲ ಹೇಳಾಕತ್ತಿದ್ರು, ಈ ನಮೂನೆ ಜರ ಕರ್ತಾ ಮ್ಯಾಲಿನ ಮ್ಯಾಲೆ ಹಲ್ಲೆ ಆಗೋದು, ಮರ್ಡರ್ ಮಾಡೋದು ಆದ್ರ ನಾವು ವಕೀಲ ವೃತ್ತಿ ಹ್ಯಾಂಗ್ ಮಾಡೋದು? ಅದಕ್ಕೆ ವಕೀಲರ ಪರವಾಗಿ ಏನ್ ಹೇಳಕ್ ಬರ್ತಿತ್ತು ಅಂದ್ರೆ ವಿಷಯ, ಅದು ನಮ್ಗೆ ಸೆಲ್ಫ್ ಪ್ರೊಟೆಕ್ಷನ್ ಸಲುವಾಗಿ ಅದು ಗನ್ ಕೊಡ್ರಿ ಅಂತ, ಗನ್ ಲೈಸೆನ್ಸ್, ಇಂಥ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಬಂದಿತ್ರಿ. ಯಾಕಂದ್ರೆ ನಾವು ವಕೀಲರ, we are the law abiding persons, we are not not breaking the laws.
ವತಿಯಿಂದ ಈ ಒಂದು ವಕೀಲರ ಮೇಲೆ ಆ- ಆಗಿರುವಂತಹ ಹಲ್ಲೆ ಪ್ರಕರಣಕ್ಕೆ ಸಂಬಂಧಿಸಿದಂತೆ ಮನವಿ ಪತ್ರವನ್ನು ಕೊಟ್ಟಿರ್ತಾರೆ. ಈ ಮನವಿ ಪತ್ರವನ್ನು ತುರ್ತು ಹಿಂದೆ ಮಾನ್ಯ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ನಾವು ಕಳಿಸಿಕೊಡ್ತೀವಿ, ಅಗತ್ಯ ಕ್ರಮ ಕೈಗೊಳ್ಳುತ್ತೆ.
यावेळी खानापूर बार असोसिएशनचे अध्यक्ष advocate Ishwar Ghadi, advocate R N Patil, advocate Ram Parishwadkar, advocate Keshav Kallekar, advocate M P Herekar, advocate M Y Kadam, advocate S S Kapileshwari, advocate A D Lokare, advocate S M Nelargi, advocate Pratap Gandinakeri, advocate B I Patil, advocate Basrikatti तसेच सामाजिक कार्यकर्ते व जे डी एसचे नेते रेवणसिद्धय्या हिरेमठ, संदीप शेमले, सामाजिक कार्यकर्ते यशवंत बिर्जे आदी जण उपस्थित होते.